shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सोळा एप्रिल, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. हा दिवस श्री गणेशाला समर्पित आहे. या दिवशी व्रत करून श्री गणेशाची पूजा केल्याने घरात सुखसमृद्धी येते, तसेच जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. त्याचबरोबर या दिवशी स्त्रियांनी व्रत केलं तर त्यांच्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि यशस्वी भविष्यासाठी खूप महत्त्वाचं मानलं जातं, कारण श्री गणेशाला विघ्नहर्ता मानले गेले आहे. त्यामुळे या दिवशी त्यांनी व्रत केले तर त्यांच्या जीवनातील अडथळे दूर होतात आणि त्यांच्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. बुधवार हा श्री गणेशाला समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी ही चतुर्थी आल्यामुळे अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वीवरती नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून या काळात आपण काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी इथे जाळा एक तमालपत्र, कोणताही शत्रू हा कायमचा संपेल. घरातील सर्व पैशांच्या अडचणी दूर होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. तर असे हे तमालपत्र कोणत्या वेळेत जाळायचे आहेत, कसे जाळायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य आहे तर तुम्ही हा उपाय सायंकाळी सहा वाजल्यापासून ते नऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. ही तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेला आपण हा उपाय जर केला तर या उपायाचं खूप अधिक पटीने फळं प्राप्त होते. तर पहा, गणपती बाप्पा जे आहेत तर ते विघ्नहर्ता आहेत. आपण या दिवशी हा उपाय जर केला तर सर्व विघ्न, संकट, अडचणी हे दूर होतात. तसेच त्यांना इच्छापूर्ती देवता म्हणून देखील ओळखले जाते आणि म्हणून या उपायाने आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात.
जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रयत्न करूनही ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल तर तुम्ही उद्याच्या दिवशी हा उपाय नक्की करा. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्ती होण्याबद्दल असेल, कर्जमुक्ती होण्याबद्दल असेल, शत्रूंचा नाश होण्याबद्दल असेल किंवा इतर शारीरिक मानसिक जी काही तुमची चांगली इच्छा पूर्ण होण्याबद्दल असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. आता उपाय हा आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, परंतु यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच, असं एकही घर नसेल की त्यांच्या देवघरामध्ये श्री गणेशाची मूर्ती नसेल. म्हणून गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने तुम्ही अभिषेक केला तरीही चालेल, शक्य असेल तर पंचामृताने तुम्ही अभिषेक करू शकता. यानंतर तुम्हाला बाप्पांना त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, जसे की जास्वंदाची फुलं, त्याचबरोबर दुर्वा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, मोदकाचा नैवेद्य किंवा बुंदीचे लाडू देखील तुम्ही अर्पण करू शकता. या दिवशी श्री गणेशाला एक महत्त्वाचा नैवेद्य अर्पण केला जातो, ते म्हणजे तीळ. तुमच्याकडे जर पांढरे तीळ असेल तर आवर्जून ते बाप्पांना अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पांची आरती करायची आहेत आणि यानंतर तुम्ही संध्याकाळी हा जो उपाय आहे तर हा करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये तुम्हाला दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. आता या कापराच्या वड्या ठेवताना त्या तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत. यानंतर ना त्या दोन वड्या तुम्हाला त्या मातीच्या पंतीमध्ये ठेवायच्या आहेत. यानंतर एक तमालपत्र तुम्हाला घ्यायचं आहे, ज्याला तेजपत्ता असं देखील म्हटलं जातं. हे तमालपत्र आपण खास करून स्वयंपाकघरामध्ये सुद्धा वापरत असतो, तसेच तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा याचा वापर जो आहे तर तो केला जातो. इच्छापूर्तीसाठी, धनप्राप्तीसाठी सुद्धा या तमालपत्राचा उपयोग जो आहे तर तो केला जातो. एक चांगलं तमालपत्र घ्यायचं आहे, कुठेही फाटलेलं खराब झालेलं असं नसावं, चांगलं घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला थोडंसं एका वाटीमध्ये कुंकू घ्यायचं आहे, एक काडी घ्यायची आहे. काडी घेताना तमालपत्राचीच काडी तुम्हाला घ्यायची आहे. यानंतर त्या काडीने तुम्हाला त्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. अगदी दोन ते तीन शब्दामध्ये तुम्हाला तुमची इच्छा जी आहे तर ती लिहायची आहे. एकच इच्छा तुम्हाला एका पानावरती लिहायची आहे. दोन किंवा तीन इच्छा ज्या आहेत तर त्या एका पानावरती लिहायच्या नाही. एका वेळी एकच इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. यानंतर हे पान जे आहे तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे.
यानंतर आपली मनोमन इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. यानंतर आपल्याला तो पंतीमधला कापूर जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर हे तमालपत्र जे आहे तर ते तुम्हाला आपल्या उजव्या हाताने त्या कापरावरती जाळायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही हे जाळणार आहे तेव्हासुद्धा तुम्हाला ओम गण गणपते नमः याच मंत्राचा जप करून ते तमालपत्र जे आहे तर ते तुम्हाला जाळायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमची जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला पुन्हा एकदा गणपती बाप्पांना पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर असा छोटासा साधा आणि सोपा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. नक्की करून पहा. अनेक जणांनी हा उपाय केला देखील आहे आणि त्यांना त्याचं फळ देखील प्राप्त झालेलं आहे. तसेच तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, त्यामध्ये हवी तशी वृद्धी होत नसेल किंवा हवं तसं इन्कम त्यातून तुम्हाला मिळत नसेल, पैसा मिळत नसेल, तर उद्याच्या दिवशी तुम्हाला व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्हाला एक मूठभर हिरवे मूग अर्पण करायचे आहेत आणि श्री गणेशाला तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. असे म्हटले जाते की दिवशी जर आपण व्रत करून श्री गणेशाची पूजा करून हा उपाय जर केला तर उद्योग व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये वृद्धी होते, प्रगती होत असते. तर हा एक उपाय देखील तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.